संत तुकारामांचा जीवन विचार, लेखक निर्मल कुमार फडकुले. या सदरात संत तुकाराम महाराजांचे अभंग आणि त्याचा अर्थ आपण पाहणार आहोत. अभंग आहे, चला आळंदीला जाऊ, ज्ञानदेवा डोळा पाहू, होतील संताची या भेटी, सुखाची या सांगो गोष्टी, ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर मुखी म्हणता चुकता फेर, तुम्हा जन्म नाही एक, तुका म्हणे माझी भाक. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वरांविषयी संत तुकोबांनी लिहिलेला हा एक भावोत्कट अभंग आहे. संतांचं महात्म्य संतच जाणू शकतो. ज्ञानेश्वर आणि तुकाराम ही व्यक्तित्व महनीय आहेत. महाराष्ट्रानं आपल्या हृदयाच्या देव्हाऱ्यात या दोन महान संतांच्या मूर्ती जतन करून ठेवल्या आहेत. भागवत संप्रदायाला उदारता, व्यापकता आणि सर्वसमावेशकता ज्ञानेश्वर तुकारामांनी दिली. हे केवळ भागवत संप्रदायाचे शिल्पकार नसून मानवतावादाचे महाराष्ट्रातले प्रणेते आणि प्रवक्ते आहेत असं निशंकपणानं म्हणता येतं. ज्ञानदेवे रचिला पाया आणि तुका झालासे कळस, ही उक्ती किती यथार्थ आहे हे त्यांनी केलेल्या कार्यावरून जाणवतं. ज्याला ज्ञानेश्वर माहीत नाही, ज्याला तुकाराम माहीत नाही, असा कुणी कपाळ करंटा या महाराष्ट्रात असेल असं वाटत नाही. ज्ञानेश्वर आणि तुकाराम हे केवळ आत्मचिंतन करणारे संत नव्हते, तर ते आत्मीयतेनं समाजमनाचं आणि जीवनाचं शिल्प उभं करणारे रचनाकार होते. भागवत धर्माचं आणि महाराष्ट्राचं जीवन मंदिर ज्या संतांच्या परिश्रमातून निर्माण झालं त्या ज्ञानोबा आणि तुकोबा अग्रगण्य आहेत. मी नेहमी म्हणतो, ज्ञानेश्वरी म्हणजे महाराष्ट्र सरस्वतीच्या कपाळावरील कुंकवाचा टिळा आहे आणि तुकयाची अभंगवाणी म्हणजे तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र आहे. या दोन ग्रंथांनी, या दोन संतांनी आमची मराठी भाषा घडवली. मराठी साहित्याला यांनी वैभव दिलं. मराठी भूमीत उगवलेले दोन कल्पवृक्ष म्हणूनच मी ज्ञानेश्वर आणि तुकारामांचा उल्लेख करतो. प्रस्तुत अभंगात ज्ञानदेवांविषयीच्या तुकोबांच्या भक्तीचं सुंदर दर्शन घडतं. ज्ञानेश्वर तेराव्या शतकातले आणि तुकाराम सतराव्या शतकातले. तुकारामांनी ज्ञानदेवांना उत्कट भावनेनं वंदन करावं हे स्वाभाविकच आहे. आळंदीला जाऊन ज्ञानदेवाला आपल्या डोळ्यात साठवून घेऊ, त्या महापुरुषाचं स्मरण करू, गुणसंकीर्तन करू. ज्ञानेश्वर हा आपल्या चिंतनाचा आणि मननाचा एकमेव विषय बनू. या संतांच्या भेटी सुखाच्या गोष्टी सांगता ऐकता येतील.
तुकोबांचं म्हणणं असं की ज्ञानेश्वरांच्या पवित्र नावाचा उच्चार केला तर अनेक जन्मांचा हा फेरा चुकेल. त्यांच्या विधानात केवळ श्रद्धा नाही तर श्रद्धेबरोबर एक महत्त्वाचा विचार आला आहे, तो असा, संत महंतांच्या महापुरुषांच्या वास्तव्यानं पावन झालेले तीर्थस्थानं आपल्याला प्रेरणा देऊ शकतात. आळंदीलाच सातशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वरांनी संजीवन समाधी घेऊन आपलं लौकिक जीवन संपवलं, पण त्यांचं अलौकिक असं दिव्य जीवन मात्र आजही एखाद्या तेजस्वी दीपमाळेसारखं तेवत आहे. आळंदी हे तीर्थक्षेत्र बनलं. तिथं जाणं आणि त्या समाधीस्थलाचं दर्शन घेणं हा देखील एक मनाला घडवणारा, विचारभावनेला उन्नत करणारा संस्कार आहे. आळंदी हे तुकारामांना सुखाचं आणि आनंदाचं निधान वाटतं. तुकोबाच्या अंतःकरणातून उचंबळून आलेल्या ज्ञानेश्वर भक्तीची लाट या अभंगातून समूर्त झाली आहे. एका महात्म्यानं आपल्या पूर्वी होऊन गेलेल्या महात्म्याला केलेलं हे कृतज्ञ अभिवादन खरोखरच आनंददायक आहे. आपणही तुकोबांच्या शब्दात म्हणूया, चला आळंदीला जाऊ, ज्ञानदेवा डोळा पाहू. आळंदीप्रमाणेच देहू हेही एक पुण्यक्षेत्र बनलं आहे. या देहू गावातच तुकोबांची पावनवाणी घराघरात दुमदुमली. तुकोबांच्या सानिध्यामुळं देहूलाही अर्थ आला. भक्तांच्या भावनेला हे गाव उचंबळ आणू शकतं. ज्ञानेश्वर आणि तुकाराम ही महाराष्ट्राला घडवणारी दोन महनीय व्यक्तित्व आहेत. तुकोबांनी म्हटलं त्याच चालीवर आपणही म्हणू, चला देहू गावा जाऊ, तुकाराम डोळा पाहू. केवळ इच्छा व्यक्त केली तरीही आनंद होतो. संत दर्शन हे आनंद निधान असतं. ज्ञानेश्वर आणि तुकाराम ही नावं उच्चारली तरीही हृदयात आनंद तरंग निर्माण होतात. या नावांच्या मागं दोन महनीय व्यक्तित्व उभी आहेत. या नावांचं स्फुर स्मरण स्फुरण देतं. नावात काय आहे असा प्रश्न मला निरर्थक वाटतो. कर्तृत्वामुळं काही नावं अजरामर होतात, ती सदैव आपल्या अभिमानाचा विषय होतात. ज्ञानेश्वर हा नामोच्चारही तुकोबांच्या मनातला आनंदाचा डोह ठरतो. नाव लहान वाटलं तरी ते महान असू शकतं. रामकृष्ण हरी. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही जरूर करा.